नमस्कार, आज मी तुम्हाला वांगं फ्राय ह्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतलेलं आहे. हा मसाला आहे, ही मिरची पावडर आहे, हळद आहे, हे आलं आणि लसूण ह्याची मी पेस्ट करणार आहे. नंतर ही मी वांगी घेतलेली आहेत, हा रवा घेतलेला आहे त्याला लावण्यासाठी आणि हे मीठ आहे. तर कशी बनवणार ते तुम्हाला मी सांगते सगळं आणि माहिती पण देते आणि रेसिपी कशी बनवायची ते त्याच्यासाठी कशी प्रोसेस आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण आता बनवूया. वांगे मी असे गोल चिप्स करून घेतलेले आहेत, काही काही गोल पण आहेत आणि अशा उभ्या पण केलेल्या आहेत. वांगं सोलून घेतलेलं आहे मी, हे बघा वांगं सोललेलं आहे आणि त्याच्या मी अशा उभ्या गोल अशा चिप्स केलेल्या आहेत. आता त्याला मी मसाला लावणार आहे. आपण सामान टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे मिरची पावडर टाकते थोडीशी, चवीनुसार जसं तिखट हवं तुम्हाला तसंच मिरची पावडर टाकायची. थोडीशी मी ह्या रव्यात पण टाकते, हळद टाकते थोडीशी, आपला घरगुती मसाला आहे तो पण टाकते, ह्याच्यात पण रव्यात पण टाकते आणि ह्याच्यात पण टाकते. थोडंसं मीठ टाकते, ह्याच्यात पण टाकते थोडंसं रव्यामध्ये आणि ह्याच्यात पण टाकते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता ते मी पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे, सगळं सगळं लावून घेणार आहे. ह्याच्यात पण टाकले, कारण हे आपण ह्याला रव्यामध्ये आपण ते घोळवून मिक्स करून आपण फ्राय करणार आहेत, म्हणून त्याच्यामध्ये पण मी टाकलेलं आहे. हे बघा, आता मी हे सगळं मिक्स करते आणि हे मी जे वाटण केलेलं आहे आले, लसूण आणि कढीपत्ता ते पण ह्याला मी लावणार आहे. आले, लसूण, कढीपत्ता आहे बघा, हे वाटण पण मी त्याला पूर्ण असं लावणार आहे. सगळं टाकते त्याच्यावरती. हे बघा असं हे ते मी व्यवस्थित असं त्याला सगळं लावून घेणार आहे. पूर्ण असं सगळं अगदी व्यवस्थित लावून घेणार आहे. सगळं सगळ्या चिप्सना सगळं लावून घेणार सारखं.
सगळं मी पूर्ण हे लावून घेतलेलं आहे मिक्स मसाला सगळा सगळा मी व्यवस्थित सगळ्या चिप्सना मसाला लावलेला आहे मी हाताने सगळा व्यवस्थित. हे बघा छान. आणि इथे मी तवा पण तापत ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. तवा पूर्ण व्यवस्थित असा गरम करून द्यायचा आहे, नाहीतर मग तो चिकटणार चिप्स त्याला. आपला तवा गरम होतोय, तव्यामध्ये आपण आता तेल टाकूया. पाणी पडला पाणी. <laughs> आणि आता ह्या आपण जो रवा घेतलेला आहे त्याच्यामध्ये असा असा रवा लावून ते फ्राय करत ठेवायचं आहे. हे बघा, गॅस थोडा आता मी बारीक करते. मस्त खमंग वास निघालेला आहे छान. भाकरीबरोबर आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. इवन आपण वरण भात जरी बनवला आणि असं वांग्याचं चिप्स बनवले तरी त्याच्याबरोबर पण खायला सुंदर. साईडने थोडंसं असं मी तेल सोडते, अगदी थोडं. आता व्यवस्थित अगदी फ्राय करून घेते. मीडियममध्ये मी गॅस ठेवलेला आहे. आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. ह्या बाजूने पण आपण व्यवस्थित असं खरपूस खरपूस मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. बघा कसे सुंदर फ्राय झाले. सुंदर असे आपले फ्राय झालेले आहेत. आता आपण मी ताटात काढून घेते. परत दुसरे पण टाकते चिप्स तेलामध्ये. कोणी पाणी टाकलं. तसंच आपल्याला रवा लावून टाकायचे त्याच्यामध्ये.
साईडने थोडंसं तेल सोडते. खरपूस आता परत भाजून घ्यायचं आहे, आपण फ्राय करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पण आपल्या सुंदर अशा झालेल्या आहेत खरपूस फ्राय. हे बघा, आता मी ह्या काढून घेते, शिजलेल्या आहेत ताटात. एकदम टेस्टी टेस्टी झालेलं आहे. बघा मैत्रिणीनो, कसं छान अगदी सुंदर झालेलं आहे.